नमस्कार वायटी फॅमिली, तर पहा आज आपण लोणचं घालणार आहोत. आपण पहा इकडं आधी वीस पंचवीस कैऱ्याचं हे लोणचं आपण उपवासाच्या उपवासासाठी केलेलं आहे. उपवासाच्या लोणच्यामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही, त्याच्यात फक्त साखर आणि मीठ टाकायचं आहे. मिठाऐवजी मीठ ते साखरेऐवजी तुम्ही त्याच्यात गूळ पण घालू शकता, तुम्हाला किती गोड हवं आहे ते. तर पहा ते असं खाली जाणार आहे, ते पूर्ण भरलेली आहे. आता त्याचं पाणी होत आलेलं आहे, खाली पाणी होत आहे त्याचं. तर त्याच्यात काही टाकायचं नाही, फक्त दोनच आपल्याला त्याच्यात इन्ग्रेडियंट्स घालायचे. तर साखर ऐवजी गूळ किंवा मग साखर आणि मीठ. आणि तिकडं पहा आपण असे डेली खाण्यासाठी केलेले आहेत लोणचं. ते पन्नास कैरीचं लोणचं आहे. त्याच्यामध्ये आपण एक किलो मीठ, मिठाची पिशवी टाकलेली आहे. बारीक मीठ असतं ते ते टाकायचं आहे आणि हळद टाकलेली आहे आणि थोडंसं तिखट. आणि इकडं पहा त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे जवळपास पावशेर तेल असेल, पाव किलो तेल असेल. त्याच्यामध्ये आपण हिंग
हां, नाही हिंग ते पुडीतच असतं पण
त्याच्यात आपण थोडी हळद टाकलेली आहे. हे पहा लोणचंचा मसाला त्याच्यात टाकलेला आहे आणि मोहरीची डाळ त्याच्यात टाकलेली आहे आणि लवंगा मिरे लवंगा मिरे टाकलेले आहे.
मोहरीची डाळ, मिरे.
थोडं त्याला ठेसून घ्यायचं आहे. आणि मेथीची मेथीचे जे दाणे असते तर ते आपल्याला थोडेसे खलबत्त्यात किंवा मिक्सीला बारीक करून घ्यायचे.
थोडे
जास्त बारीक पण नाही झाले पाहिजे, ते मीडियम हां ते ठेवायचे तसं. आणि ते याच्यात मिक्स करून घ्यायचे, गरम करून घ्यायचे आपल्याला आधी तेल एकदम. आणि थोडंसं गार झाल्याच्यानंतर मग हे त्याच्यात टाकायचे. थोडंसं याच्यात आपण म्हणजे तिखट पण टाकलेले आहे, त्याला तिखटपणा यावं म्हणून. तर पहा असं करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्स मिश्रण.
आणि थंड झालं त्याच्यात टाक.
आणि थंड झाल्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यात टाकायचे पूर्ण बरणीत भरल्याच्या नंतर मग बरणीत हे तेल वतायचं आहे आपल्याला. हे पहा आपल्याला असं गार होईपर्यंत हलवत राहायचं आहे त्याला, जेणेकरून ते एकदम गार झालेलं पाहिजे तेल, नाहीतर तुम्ही याच्यात टाकताल गरम टाकताल प्लॅस्टिकच्या याच्यात तुम्ही जर टाकाल तर प्लॅस्टिकच्या ती विरघळू शकते बरणी गरम तेलाने.
गरम नाही ना पाहिजे.
आपल्याला गार करून घ्यायचं आहे आधी तेल, तुम्ही पहा असं हलवून त्याला घ्यायचं आहे. आणि जे आता इकडं आपण मिक्स म्हणजे बनवणार आहे तर मिक्स ज्याच्यात करणार आहे तर लोणचं त्याच्यातच आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. आणि चांगलं ते मिश्रण त्याच्यात टाकून आहे ना मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते सर्व फुटांना लागलं पाहिजे, त्या लोणच्याला लागलं पाहिजे.
मिश्रण करायचं.
आणि मग आपल्याला बरणीत ते टाकून द्यायचं आहे. बरणीत आपल्याला ते सगळ्या लोणच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळं आपण त्याच्यातच टाकून मिक्स एकदम चांगल्या प्रकारे केलं करणार आहोत. आणि मग ते बरणीत भरायचं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटल. आता पहा ते गार झालेलं आहे ते, आता त्याच्यात आपण टाकायचे ते आणि एकदम छान मिक्स करून बरणीत भरून ठेवायचं. आता एवढी पहा बरणी घेतलेली आहे, आता एवढी तर काय त्याला लागणार नाही बरणी, पण घ्यायची तुमच्या पद्धतीने. तुम्ही चिनी मातीची घेऊ शकता किंवा बकेट वगैरेमध्ये जर तुम्ही घालत असाल तर त्याच्यात घ्यायची. तर हे पहा आता ही बरणीच आहे, त्या बरणीत अशा मोठ्या बरणीत घालायचं आपण, जेणेकरून आपले ते नंतर हलवता पण आलं पाहिजे. तर चला तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा आमच्यानुसार लोणचं. बाय, भेटूयात अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये.